दुसरा ग्रामीण महाराष्ट्राचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांचा मुद्दा, त्याच्यावरनं म्हणजे पंतप्रधान त्याच्यावरनं बोलतात, पण रिसेंटली कांद्याचा मुद्दा महाराष्ट्रात काही ठिकाणी खूप सेन्सिटिव्ह ठरू शकतो असं अनेकांचं म्हणणं आहे की तो निवडणुकीचा मुद्दा असेल, विशेष करून कांदा उत्पादक भाग नाशिक किंवा दिंडोरी आणि त्या आसपासच्या भागांमध्ये. निर्यात बंदीचा जो मुद्दा झाला त्याच्यावरनं माजी कृषी मंत्र्यांनी असं म्हणणं आहे देशाच्या की पांढरा कांद्याची निर्यात तुम्ही उठवली, जो गुजरातमध्ये जास्ती केला जातो, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवरती हा अन्याय आहे.
पांढऱ्या कांद्याची जी काही निर्यात बंदी उठवली याचं कारण पांढऱ्या कांद्याला आपल्या देशांतर्गत मार्केट नाही आहे, लाल कांद्याला देशांतर्गत मार्केट आहे आणि जेवढी आपल्या देशाची गरज आहे त्यापेक्षा कमी उत्पादन आहे. आणि मग कुठल्याही सरकारकरता आपण एक्सपोर्ट होऊ द्यायचा आणि मग त्याच्यापेक्षा 3 पट किमतीने आपण इम्पोर्ट करायचा, कांद्याचं शॉर्टेज झालं म्हणून. म्हणजे एक प्रकारे आपल्या शेतकऱ्यांना मदत करण्याच्या ऐवजी आपण परदेशातल्या शेतकऱ्यांना मदत करतोय, ही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण करायची. याऐवजी सरकारने निर्यात बंदी केली. ती केल्यानंतर 22 रुपयाने 24 रुपयाने कांदा खरेदी केला. जेवढा कांदा तुम्ही द्याल तेवढा आम्ही खरेदी करायला तयार आहोत हे सांगितलं. त्यानंतर मग एक्सपोर्ट बंदी देखील हटवली, पण हटवताना केंद्र सरकारने एवढंच केलं की काही एजन्सीज सरकारच्या, प्रायव्हेट एजन्सीज नाही, सरकारच्या एजन्सीजला नेमलं आणि यांच्या थ्रू एक्सपोर्ट होईल म्हणून सांगितलं. याचं कारण काय होतं की काही व्यापारिक संस्था अशा आहेत की ज्या अशा प्रकारच्या एक्सपोर्टमध्ये त्या ठिकाणी घोटाळे करतात आणि एक विविक्षित कोट्यापेक्षा जास्त कोटा हा वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी एक्सपोर्ट करतात आणि त्यातनं एक नवीन प्रश्न तयार होतो. आणि म्हणून आज जर आपण बघितलं, आत्ताही जवळपास 1 लाख मेट्रिक टन, माझा जर अंदाज चुकत नसेल तर 99,000 काही, याला परवानगी दिली आहे. आता काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ती परवानगी द्या खाजगी, ठीक आहे, त्याच्यावरही केंद्र सरकारमध्ये विचार चालला आहे.